बाळासाहेब, इकडे या पुढं. तुम्ही पुढे या जरा. जाऊ की.
आतून तरी घ्या, नाही तर बाहेरून तरी घ्या.
हा, आणि ते जाऊ दे आता मध्ये ओवळून घ्या आणि पुढे दाता मध्ये ओवळून या.
विशाल एक घे विशाल. विशाल.
नको नको, राहू दे आता, संपत आला कार्यक्रम.
नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण मीरा विष्णू गपाट या उमेदवाराच्या विषयावर माहिती घेण्यासाठी धाराशिव शहरामध्ये आलेलो आहोत. हा उमेदवार आहे प्रभाग क्रमांक 2मध्ये OBC उमेदवार आहे आणि या उमेदवाराच्या विरोधातले माणसं त्यांच्यावर काही लोकांनी ऑब्जेक्शन घेतल्यामुळे न्यायालयात गेलेले आहेत. याचा अर्थ असा आहे की त्या न्यायालयाचा निकाल लागेपर्यंत हा उमेदवार निवडून येणार आणि 100% हे निवडून आलेलंच सीट आहे.
पण ह्या सीटनं या उमेदवाराने आता नगरपालिकेमध्ये नेमकं काय करणार आहेत, या भागामध्ये पूर्वीच्या उमेदवाराने नेमकं काय केलं आहे आणि यांना जनतेचा जो प्रतिसाद, वाढता प्रतिसाद मिळतो आहे त्या विषयावर आपण त्यांना विचारणार आहेत. आपल्यासोबत आहेत मीरा विष्णू गपाट या महिला उमेदवार आहेत. महिलांचा हा बघा प्रतिसाद कसा आहे आणि आज त्यांच्या प्रचाराचा नारळ फुटलेला आहे. तर आज आपण या गणपती मंदिरामध्ये, हनुमान मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि या हनुमान मंदिराचा आशीर्वाद घेऊन या प्रभागामधल्या जनतेचा आशीर्वाद तर सोबत आहेच, पण ईश्वराने मला सद्बुद्धी द्यावी की मी जर निवडून आले तर माझ्या शरीरामध्ये भावी आयुष्यामध्ये कधीच बेईमानी निर्माण होऊ नये, ही भावना मला ईश्वरानं ताकद द्यावी आणि मी मरेपर्यंत या गोरगरीब जनतेचं आणि माझ्या प्रभागातल्या लोकांचं कल्याण करण्याची मला संधी ईश्वरानं द्यावी. म्हणूनच आज मी नारळ फोडून माझ्या मतदाराच्या साक्षीनं मी आज प्रचाराला लागणार आहे. मला हनुमानांचा आशीर्वाद मिळावा आणि माझ्या संगती, माझ्या सोबती असणाऱ्या सर्व लोकांचा मतदानरूपी आशीर्वाद मिळावा आणि नगरपालिकेमध्ये काम करण्याची संधी मला मिळावी, अशा पद्धतीची भावना आज त्यांनी सोबत घेऊन हा प्रचार प्रारंभ केलेला आहे. आपण विचारूया मीरा विष्णू गपाट यांना की नेमकं काय परिस्थिती आहे. हे उमेदवार आहेत शिवसेनेचे शिंदे एकनाथ गटाचे, आपण त्यांना विचारूया. मॅडम, कशा पद्धतीनं तुमच्या वार्डामध्ये तुम्हाला सपोर्ट मिळत आहे?
चांगल्या प्रकारे सपोर्ट मिळत आहे. आपल्याला म्हणजे सगळं हे स्वच्छता, रोड, नाली करायची आहे.
याच्या अगोदर काय काम केलं वार्डामध्ये तुम्ही?
सगळं काय असं सेवा बचत गटाचे.
बर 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 काय अडी अडचणीमध्ये, सुखादुखामध्ये सर्वांच्या सोबत वगैरे राहण्याचं काम केलं आहे?
हो, महिलांना एकत्रित करणे. हो हो हो, केलंय केलंय.
बर, आता तुम्हाला प्रभागातल्या लोकांचा कसा सपोर्ट मिळत आहे?
चांगला मिळत आहे. महिलांचा आणखी खूप जास्त मिळत आहे.
हो, बर बर बर.
हो हो, केलाच.
आज तुम्ही प्रारंभ केला आहे, याच्या अगोदरच्या उमेदवारांनी ह्या प्रभागामध्ये काय कामं केलेत?
काहीच केलेले दिसत नाहीत.
बर
हां, त्याच्यामुळे आपल्याला ही सेवा करायची जनतेची.
बर बर बर. तुमच्या विरोधातले जे उमेदवार आहेत ते न्यायालयात गेलेत कळते, काय नेमकं कशाच्याबद्दल?
हो, गेले तर. <laughs> हां, त्यांच्यावर.
बर बर, त्यांच्यावर ऑब्जेक्शन आहे. कोणी घेतलं ऑब्जेक्शन?
हां, त्यांनीच घेतलं.
बर, त्यांनीच घेतलं का तुम्ही घेतला?
तेच गेले. हां, आम्ही नाही घेतलं, त्यांनीच घेतलं.
त्यांनीच त्यांच्यावर घेतलं.
हो.
कसं आहे, तुम्ही प्रभागातले माणसं आहेत, कशा पद्धतीचं?
मी प्रभाग क्रमांक 2 मध्येच राहतो.
हां
माझ्या घरातील ह्या प्रभागामध्ये 18 मतदान आहे आणि माझ्या समाजाचं इथं 150 एक मतदान आहे बरं का.
हां, बर बर बर.
यापूर्वी असं झालं की यापूर्वीचे उमेदवार जे नगरसेवक होते ते 5 वर्षात इथल्या मतदारालाच कुणाला माहीत नाही की ती कोण होती, ते आतापर्यंत माहीत नाही.
नाव बी माहीत नाही.
नावच माहीत नाही आणि त्यांनी कवा रोडवर कवा आलेच नाहीत आणि त्यांचा कुठला विकासच आजपर्यंत त्यांनी केलेला
म्हणजे स्वार्थ साधण्यासाठीच नगरपालिकेमध्ये गेले असं त्याचा अर्थ आहे.
नाही. आता हा विषय वेगळा झाला, पण आता आम्ही असं ठरवलंय की आता कुठल्याही पुढाऱ्याच्या नादाला लागायचं नाही.
बर,
म्हणून आम्ही स्वतः असं ठरवलंय की आता आम्हीच उमेदवार देणार आणि आम्हीच निवडून आणणार, म्हणून आम्ही ताईला उभा केलं.
काय ताई, काय म्हणणं आहे तुमचं सांगा.
पहिल्या वेळेस तर पक्षाचा धन्यवाद मानतो आम्ही की महिलांना या ठिकाणी संधी केलेली आहे आणि नेहमीच महिलाचं नेतृत्व हे सक्षम आतापर्यंत पाहायला भेटलेलं आहे आपल्याला.
हां हां
पहिल्या उमेदवाराने इथं काय केलंय काय नाही याच्यापेक्षाही पक्षानं जी संधी दिलेली आहे नक्कीच या माध्यमातून या संधीचं सोनं केलं जाईल. आता जनतेचा आशीर्वाद घेऊन जनतेसाठी जे आमचे उमेदवार आहेत, सक्षम उमेदवार जे सक्षम नेतृत्व आहे त्यांच्या माध्यमातून इथं जी काही विकासाची कामं आहेत, विकासाचं धोरण घेऊन आज ही उमेदवारी घेतली मिळालेली आहे आणि त्याला धरूनच निवडणूक लढवली जाणार आहे.
बर
जनतेचा आशीर्वाद हा भरभरून त्यांना आता सध्या मिळत आहे. आपण बघतात या ठिकाणी महिला संघटन किती मोठ्या प्रमाणात आहे. त्यांची अगोदरची कामं बचत गट असेल, महिलाच्या काही अडीअडचणी असलेल्या, काही त्यांचे काही अडचणी असेल तर ते सोडवण्याचं काम देखील त्यांनी यापूर्वी चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे.
बर बर. मतदान किती आहे मॅडम इथं? आहे मतदानाची माहिती?
4000.
4000 मतदान आहे.
4000.
साहेब, पुरुष मंडळी, काय परिस्थिती आहे तुमची या भागातली?
या भागामध्ये पक्षप्रमुख सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचे लाडकी बहीण आणि लाडक्या बहिणीला या ठिकाणी मीराताई गपाट यांना उमेदवारी दिलेली आहे आणि सुशिक्षित कुटुंबातील उमेदवारी असल्यामुळं या प्रभाग जो 5 वर्षात पाठीमागे गेलेला आहे तो निश्चित येणाऱ्या काळामध्ये पुढं आल्याशिवाय विकासाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हां हां काय प्रतिसाद काय आहे?
आम्ही स्वार्थासाठी आलेलो नाहीत, फक्त सेवा करण्यासाठी आणि प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी उतरलेलो आहोत.
बर बर. हे बघा, महत्त्वाचा मुद्दा की या प्रभागामधली सेवा करण्याची जी वृत्ती आहे ती या मीरा विष्णू गपाटची आहे. हे बोलके नाहीत, कारण बोलके माणसं आयडियानं स्वार्थ साधणारे असतात, स्वतःचं भलं करणारे असतात, जनतेचं काय घेणं देणं नसतात. इथं बोलणं कमी आहे आणि काम जास्त करण्याची धारणा या उमेदवारामध्ये आहे. तर बघूया या भागातला सुशिक्षित मतदार मीरा विष्णू गपाट यांच्या पाठीशी कसा उभारणार आहे. आणि 4000 साधारण मतदान आहे, जवळजवळ 2-2.5 हजार, 2.75 हजार मतदानाची लीड घेऊन कशा पद्धतीने हा उमेदवार निवडून येईल याची काळजी खरंच या भागातले मतदार घेणार का ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच प्रभागाचा विकास करण्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी काय बोला साहेब?
तर युवकांचं आमच्या ह्याच्यामध्ये काही वातावरण जी निर्मिती होती आणि आमची जी चर्चा चालू होती, काल रात्रीच आम्ही काकूंसोबत चर्चा करत असताना एक त्यांचा विचार जो आहे तो मला सांगावा असा वाटला इथे. तर फक्त आश्वासन देणं हे आतापर्यंत आम्ही ऐकलेलं आहे की बाबा आश्वासन दिले जातात, ह्या गोष्टी होतात. पण काकूंचं काल हे मत आलं की आपण आश्वासन देण्यापेक्षा स्वतः कार्य करून ह्या सगळ्या प्रभागाचा विकास घडून आणायचं आणि मगच आपल्या कार्याची इथून आपली सुरुवात झाली असं समजायचं, हे काकूंचं कालचं वाक्य होतं.
बघा किती महत्त्वाचा मुद्दा आहे. तरुणामध्ये ही जर विश्वास निर्माण झाला असेल आणि तरुणाच्या मनामध्ये राहिली नाही गोष्ट. माझा शेवट होताना, बाईटचा शेवट होताना मला अडवून त्यांनी सांगितलं की आमच्या तरुणाची भावना अशी आहे की उमेदवार असा म्हणतोय की मी बोलत बसणार नाही, नुसतं बोलून सांगून बसणार नाही, तर तरुणांच्या हिताचे कामं असतील, प्रभागाच्या हिताचे कामं असतील, जेवढे मला कामं करता येतील तेवढे मी करणार आहे आणि पक्षाचा मी कायम विश्वास टिकवणार आहे. मी शिंदे साहेबांचा विश्वास कायमस्वरूपी टिकवून ठेवणार आणि प्रभागामधली या कामाची चुणूक मी शिंदे साहेबापर्यंत पोहोचवणार असा एक विश्वास आहे. तरुण पिढीचं काम मी करणार, प्रभागाचं काम करणार असा विश्वास त्यांनी दाखवलेला आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये नगरपालिकेमध्ये कसा हा उमेदवार उठून दिसणार आहे ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच प्रभागाच्या विकासाचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी, अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.